म्हणून पहिल्यांदा गगन मलिक फाउंडेशन यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी पुणे शहराला ही संधी मिळवून दिली. कारण त्यांचा जो हा संकल्प आहे, सम्राट अशोकाने धम्मचक्र प्रवर्तन केलं, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन केलं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने एक चांगला मानस मनामध्ये ठेवून या संपूर्ण भारतामध्ये, ज्या भारतामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचा उगम झाला, तथागत भगवान बुद्धाच्या खरं जन्मभूमी आहे आणि या भारतामध्ये 84,000 बुद्धमूर्तींचे वाटप करण्याचा मानस जो गगन मलिकजींनी घेतला आहे त्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी पुण्यामध्ये हा पुण्याला मान मिळाला आणि आपल्याला मान दिला, त्याच्याबद्दल मी प्रथम पण गगन मलिक फाउंडेशनचं, पद्मभूमी फाउंडेशन आणि वैशाख फाउंडेशन यांच्या दोघांमार्फत त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आमचा असा मानस आहे की कमीत कमी पुणे शहरातील जेवढे काही बुद्धविहार आहेत, ज्या बुद्धविहारामध्ये संस्कार वर्गाची अपेक्षा आहे, अशा बुद्धविहारामध्ये ही मूर्ती सर्वसामान्य बुद्धविहारामध्ये, गावागावांमध्ये, महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यांमध्ये आमच्या माध्यमातून, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कशी पोहोचेल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने उद्या या अहिल्या आश्रम या पावन अशा भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानेच पावन झालेली जी भूमी आहे अहिल्या आश्रम, महात्मा फुले यांच्या पहिली शाळा ज्या ठिकाणी निघाली ती जी भूमी आहे त्या ठिकाणी उद्या हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता होतो आहे. पुण्यातील आम्ही बऱ्याच जवळपास सगळ्याच विहारांना ह्या मूर्ती देण्याचा मानस आहे. मी आपल्या माध्यमातून विहारांना या ठिकाणी विनंती करतो की ज्या विहारांना भविष्यामध्ये मूर्ती हवी असेल त्या विहारांच्या सदस्यांनी, अनुयायांनी, बौद्ध अनुयायांनी त्या ठिकाणी येऊन उद्या कार्यक्रमाच्या मध्ये आपण नोंदणी देखील करणार आहोत. तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की ज्यांना मूर्ती हवी असेल त्यांनी त्या कार्यक्रमाच्या स्थळी येऊन आपल्या पुढच्या भविष्याच्या मूर्तीसाठी त्या ठिकाणी नोंदणी करा.
गगन मलिक फाउंडेशन, पद्मभूमी फाउंडेशन येतोय आवाज? गगन मलिक फाउंडेशन, पद्मभूमी फाउंडेशन, वैसाख फाउंडेशन यांच्या संयुक्त मानाने 25 फेब्रुवारी 2024 रोजी पुण्यामध्ये 25 बुद्धरूपांचं वितरण केलं जाणार आहे आणि त्यानिमित्त आज आम्ही इथे ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये असं मी सांगू इच्छितो की ह्या ज्या बुद्धरूप आहेत, हे बुद्धरूप आपल्याला गगन मलिक फाउंडेशन यांच्यातर्फे देण्यात आलेले आहेत आणि पुण्यामधील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बुद्धविहारांमध्ये या बुद्धरूपांचं वितरण आणि त्यांना दान तिथे दिलेलं आहे. आणि या दान देण्यामागे असा उद्देश आहे की या बुद्धरूपाचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य त्या बुद्धविहारांमध्ये राखलं जाईल आणि त्या बुद्धविहारांतर्फे तेथील जे जनसमुदाय आहे त्या जनसमुदायांमध्ये लोकांना बुद्धांचे जे विचार आहेत त्या विचाराने सर्वांचं कल्याण आणि मंगल होईल असे विचार त्यापर्यंत पोहोचण्याचा एक आमचा
डॉक्टर मोहनराव वाकोड़े, हेड सदस्यता अभियान, गगन मलिक फाउंडेशन. दिनांक 25 तारीख को पुणे शहर के अंदर, जहां डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के पद स्पष्ट हुए, ऐसी पावन जगह पर, और पूना शहर डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी की कर्मभूमि रही है, इसलिए फिल्म अभिनेता गगन मलिक जी के पवित्र संकल्प 84,000 भगवान बुद्ध की प्रतिमा वितरण के संकल्प को पूरा करने के लिए कल 11 बजे ये कार्यक्रम पुणे शहर के अंदर नानापेठ में आयोजित किया गया है. मैं आपके चैनल के माध्यम से अपील करना चाहता हूं कि ज़्यादा से ज़्यादा लोग इस कार्यक्रम में शामिल हो और इस कार्यक्रम में शामिल होकर इस पवित्र संकल्प के सारथी बने सब लोग. मैं यही अपील करता हूँ.